जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महाअपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, थंबनेलवरून लक्षात आणलंच असेल की आपण आजपासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा लाभ म्हणजे पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि यासाठी नऊ कोटी सत्तर लाख शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना हा हप्ता काहीला सोळावा असेल, काहीला सतरावा असेल, काहीला अठरावा असेल, काही जसजशी आपली नोंदणी झालेली आहे त्यानुसार पी एम किसान योजनेचा हा हप्ता आज उत्तर प्रदेश वाराणसी येथून येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते वितरित करण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना दुपारनंतर पी एम किसान योजनेचे जे दोन हजार रुपयांचा लाभ आहे तो आपल्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि जर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण या पी एम किसान योजनेचा हप्त्याचा जमा झाला का नाही हे निश्चितपणे कळायला लागेल मित्रांनो. तर आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.